दिवाळी म्हटली की रोषणाई आलीच, मात्र त्याचबरोबर जोडले जातात ते म्हणजे फटाके. जळगावमधील नेरी गावाजवळील मकरा फटाके फॅक्टरी आउटलेट येथे मोठ्या प्रमाणात फटाके विक्री होत असून कायद्यांचं सर्रास उल्लंघन होत असल्याचं स्पष्ट दिसत आहे. राज्यात दिवाळीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. फटाके खरेदी करणाऱ्यांची ओढ येथे वाढली असून येथील फटाक्यांची सर्रास विक्री धोकादायक आहे, कारण या ठिकाणी बेकायदेशीर जास्तीची साठवणूक, विक्री आणि नियमांचे उल्लंघन होतंय, ज्यामुळे आग लागण्याचा धोका निर्माण झालेला आहे. खरेदीदारांना कोणतीही चौकशी व तपासणी न करता गोडाऊनमध्ये सोडले जात आहे. संपूर्ण गोडाऊन हे लोखंडी जाळ्यांनी बंदिस्त केले आहे. एकाच वेळी शेकडो तीनना या बंदिस्त छोट्याशा गोडाऊनमध्ये सोडले जाते. चुकून कुणाकडून काही हरकत झाल्यास, आग लागल्यास इमर्जन्सी एक्झिट ही नसल्याने लोखंडी जाळ्यात अडकून शेकडो व्यक्तींना आपला प्राण गमावू लागू शकतो. बंदिस्त गोडाऊनमध्ये कोणतेही अग्निरोधक यंत्रे व इतर उपाययोजना दिसून येत नाही. प्रशासनाने फटाके विक्री आणि वापरासाठी नियम तयार केले आहेत, ज्यांचे उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाई होऊ शकते. मात्र येथे नियमांची पायमल्ली सर्रास होताना दिसतीये. अग्निशमन विभागाच्या परवानगी असेल, मात्र विक्री आउटलेटजवळ प्रत्यक्षात अग्निशामक गाडी देखील दिसून येत नाही. हे यामुळे आग लागल्यास बचाव कार्यात मोठा अडथळा येईल. फटाके स्टॉलला विक्री परवाना देताना अग्निशमन विभागाच्या परवानगीची तपासणी करणे आवश्यक आहे. काही ठिकाणी पोलीस नियमांचे पालन न करणाऱ्यांवर कारवाई करत आहेत. मात्र येन सणवाराच्या दिवसात या फॅक्टरी आउटलेटमध्ये नागरिकांच्या जीवाशी खेळ होत असून संबंधित अधिकारी व कर्मचारी मात्र मूग गिळून गप्प का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. अशी विक्रीवर कारवाई करण्यास दिरंगाई का होत आहे, असा सवाल देखील उपस्थित केला जात आहे. प्रशासनाची अशी निष्काळजी भूमिका अनेकांना चिंतेत टाकणारी ठरत आहे. जरा दुर्लक्ष झालं तर एखादी मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दिवाळी ही आनंद आणि प्रकाशाचा सण आहे, परंतु जर सुरक्षा नियमांकडे दुर्लक्ष झालं तर हाच सण दुःखात बदलू शकतो. आता सर्वांच्या नजरा प्रशासनाकडे लागले आहेत. ते कधी आणि काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल, जेणेकरून दिवाळी ही रोषणाईची राहील, धुराची आणि धोक्याची नव्हे. तर एका प्रतिष्ठित व्यक्तीला हजार दोन हजार रुपये वाचवण्यासाठी येथे आपण आपला जीव धोक्यात का घालत आहेत, अशी विचारणा केली असता येथे मला अशी उपयोजना नसल्याचे दिसून आले. माझ्याकडे करोडो रुपये आहेत, मात्र येथे जर मी जीव गमावला तर माझा परिवार उघड्यावर पडेल, यामुळे यापुढे मी येथे येणार नसल्याचं प्रतिपादन केलं. तर या मकरा फॅक्टरीचे मालक युसुफ भाई यांच्याशी संपर्क साधला असता येथे अशीच विक्री केली जाते, सध्या माझी प्रकृती ठीक नसल्याचं अनागोंदियस उत्तर दिलं. तर या बेफाम मालकाकडून चेरी मेरी घेऊन गप्प राहून मूग गिळणारे अधिकारी काय कारवाई करतात याकडे सर्वसामान्यांचे लक्ष लागून आहे.